व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जुनी पेन्शन योजना नवीन अपडेट, सर्वोच्च न्यायालयाने दिले हे नवीन आदेश. दुसरे अपडेट आहे, निवृत्तीवेतन मिळवण्यासाठी खाजगी कर्मचाऱ्याला किती वर्षे काम करावे लागते? दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे Akil Tamboli sir classes channel असेच आपल्याला नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. फक्त सबस्क्राईब करायला आता विसरू नका. जुन्या पेन्शनबाबत माहिती घेणार आहोत. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने यात काही सुधारणाचे आदेश दिल्याचे दिसून येते. नमस्कार मित्रांनो, आज आपण जुन्या पेन्शनबाबत माहिती घेणार आहोत. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने ह्यात काही सुधारणाचे आदेश दिल्याचे दिसून येते. जुनी पेन्शन योजना नवीन अपडेट, सुप्रीम कोर्टाने जारी केला नवा आदेश. पहा, तुम्हाला माहिती आहेच, जुनी पेन्शन योजना ही अशी योजना आहे ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरही अर्धा पगार मिळतो. ही जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी देशभरातून जोर धरू लागली आहे. कर्मचाऱ्यांचे वाढते आंदोलन. पूर्वी कर्मचारी कमी संख्येने आंदोलन करत होते, मात्र आता हजारो लोकांनी एकत्र येऊन आपल्या मागण्या मांडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नवा प्रस्ताव मांडला आहे. वाढत्या आंदोलनाला सरकारने रोखण्याचा प्रयत्न केलेला दिसून येत आहे. सरकारचा नवा प्रस्ताव, सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेपेक्षा किंचित कमी पेन्शन मिळेल असे या प्रस्तावात म्हटले आहे. मात्र महत्त्वाची बाब म्हणजे कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे दरमहा नियमित पेन्शन मिळत राहणार आहे. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे: अर्धा पगार निवृत्तीनंतर ते मिळू शकते, महागाई भत्ता मिळतो, वर्षातून दोनदा वा वाढवा, वर उत्पन्न सुरक्षा मिळते, निवृत्त कर्मचाऱ्यांना उत्पन्नाची चिंता नाही. जु जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्रता पाहूया. एक ऑक्टोबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त केलेले कर्मचारी ह्या पेन्शन योजनेत लाभ घेऊ शकतात. दहा वर्षे सेवानिवृत्त झालेले शिक्षकही अर्ज करू शकतात. दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार नाहीत. न्यायालयाचा हस्तक्षेप. नुकताच दिल्ली उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे की जुनी पेन्शन योजना परत मिळावी यासाठीची याचिका मान्य. सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचे महत्त्व समजावून सांगितले. आगामी काळात या विषयावर आणखी चर्चा आणि निर्णय होण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सल्ला की त्यांनी ह्या विषयावर ताज्या घडामोडीवर लक्ष ठेवावे आणि त्यांच्या हक्काची जाणीव ठेवावी. सरकारकडूनही अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांची चिंता लक्षात घेऊन त्यावर न्याय तोडगा निघेल. दुसरी अपडेट पाहूया. निवृत्तीवेतन मिळवण्यासाठी खाजगी कर्मचाऱ्याला किती वर्षे काम करावे लागते जाणून घ्या सविस्तर.
तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला आत्ताच क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी सुरू झाली. सर्व संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या गरजा पूर्ण करणे हे यांचे उद्दिष्ट आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारी जवळपास प्रत्येक व्यक्ती आपल्या कमाईचा काही भाग वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि हे पैसे अशा ठिकाणी गुंतवतो जिथे त्याला चांगला परतावा मिळतो, जेणेकरून त्याला निवृत्तीनंतर आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू नये. यासाठी पी एफ खाते आहे सर्वोत्तम पर्याय, ज्यामध्ये उत्कृष्ट परताव्यासह पेन्शनचा ताण देखील दूर होतो. पी एफ खातेधारकांना ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनचा लाभ दिला जातो. मात्र यासाठी काही अटी आहेत. या अटी पूर्ण केल्यानंतरच तुम्हाला पेन्शन मिळू शकते. पेन्शन मिळवण्यासाठी तुम्हाला दहा वर्ष काम करावे लागेल. त्यामुळे ई पी एस म्हणजे काय आणि ते कशासाठी वापरले जाते हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. ही एक पेन्शन योजना आहे जी ई पी एफ ओद्वारे व्यवस्थित केली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फक्त एक अट पूर्ण करावी लागेल. ई पी एफ ओच्या मते जर एखादा कर्मचारी दहा वर्षे काम करत असेल तर त्याला पेन्शन मिळू शकते. ही योजना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू करण्यात आली होती. संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या गरजा पूर्ण करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. ही योजना अठ्ठावन्न वर्षे वयापर्यंत पोहोचलेल्या पात्र कर्मचाऱ्यांना पेन्शन लाभाची हमी देते. नियमानुसार एखादी व्यक्तीने नऊ वर्ष आणि सहा महिने सेवा केली तर ती दहा वर्षाच्या बरोबरीचं मोजली जाईल. परंतु जर एखाद्या व्यक्तीने साडेनऊ वर्षापेक्षा कमी काम केले असेल तर केवळ नऊ वर्ष मोजली जातील. अशा परिस्थितीत कर्मचारी निवृत्तीचे वय पूर्ण होण्यापूर्वीच खात्यात जमा केलेली रक्कम काढू शकतो. पी एफ कपातीचे एकूण तुलना. वास्तविक खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या पगाराचा मोठा भाग पी एफच्या स्वरूपात कापला जातो. तो दरमहा कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यात जमा केला जातो. अशा परिस्थितीत जर तुम्ही दहा वर्ष नो खाजगी नोकरी करत असाल तर तुम्ही नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या डी ए बारा टक्के रक्कम दरमहा पी एफ खात्यात जमा केली जाते. यापैकी संपूर्ण कर्मचाऱ्यांचा हिस्सा ई पी एफमध्ये जातो, तर आठ पॉईंट तेहतीस टक्के हिस्सा कर्मचारी पेन्शन योजनेत जातो. जर एखाद्या कर्मचाऱ्याने पाच पाच सात पाच वर्ष पर्यंत दोन वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम केले असेल तर काय होईल? किंवा त्याने दोन नोकऱ्यांमधील अंतर घेतले तर त्या कर्मचाऱ्याला पेन्शन मिळेल की नाही? नियमानुसार वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केल्यानंतरही नोकरीमध्ये अंतर असल्यास किंवा दहा वर्षे पूर्ण केल्यानंतरही पेन्शनचा लाभ मिळू शकतो. त्याचा यू एन ठेवा, नंबर बदलू नये. तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये तोच यू एन नंबर वापरणे सुरू ठेवावे लागेल.